साक्षीचं लग्न थाटामाटात पार पडलं. प्रेमविवाह नव्हता. आई-वडिलांनी चांगलं स्थळ आहे म्हणून दिलं होतं. तिनेही लग्नासाठी होकार दिला. मनात थोडी भीती होती, उत्सुकता आणि खूप स्वप्न देखील ती सासरी घेऊन आली. सासरी पाऊल ठेवताना गृहप्रवेश तिच्या आयुष्यात एक नवीन पर्व घेऊन आला. पण तिला माहीत नव्हतं की हे फक्त तिचं नसून इतरांसाठीच अधिक सास असणार आहे. सुरुवातीचे काही दिवस गेले. सगळे जरा प्रेमाने बोलले होते, विचारपूस करत होते. पण जसा वेळ सरकत होता तसतसं वास्तव उघड होत गेलं. साक्षी नाव कुठे राहिलं नव्हतं. ती आता आपल्या सून झाली होती. एक जबाबदारी, एक कर्तव्य. सकाळी 6 वाजता उठून सासूसासऱ्यांना चहा, घरची स्वच्छता, नाश्ता, नवऱ्याचा डबा, दिराची तयारी, पाहुण्यांची पाहणी. दिवस कसा कामात जायचं कळायचं नाही आणि ती सगळ्यांना हसतमुखाने सामोरं जायची. पण तिच्या चेहऱ्यावरचं हास्य हळूहळू कृत्रिम होत गेलं होतं. तिचा नवरा रोहित चांगला होता, पण थोडा आत्मकेंद्री. त्याचं म्हणणं असायचं, आई-बाबा खूप काही करत आले आहेत, आता आपली जबाबदारी आहे त्यांना सुख देणं. पण हे सुख फक्त एकतर्फीच का असावं? या प्रश्नाचं साक्षीला उत्तर कधीच मिळालं नाही. ती पुढे पुढे करायची. सासूबाईचा आवाज चढला तरी शांत राहायची. दीर कामात मदत करत नसे तरी त्यांचंही सगळं सांभाळायची. नवऱ्याचा मूड खराब असेल तर त्यालाही समजून घ्यायची. पण तिच्या भावना कुणी तिला कधी विचारलंच नाही. तिला तू कशी आहेस असं एकही वाक्य कुणी विचारलं नाही. साक्षी हळूहळू आतून तुटायला लागली. ती सुशिक्षित होती, सॉफ्टवेअर इंजिनियर. लग्नाआधी चांगल्या कंपनीमध्ये जॉब करत होती. पण लग्नानंतर सासरी जावं लागेल, घर सांभाळावं लागेल यामुळे तिने नोकरी सोडली होती. तिची ओळख हरवून गेली होती. सासूबाई म्हणायच्या, आपल्या काळात आम्ही इतकं केलं, तुला काय झणझणीत काम आहे का? सासरे म्हणायचे, सून म्हणजे घराची लक्ष्मी, घरात लक्ष्मी नांदली पाहिजे. रोहित म्हणायचा, थोडा वेळ दे साक्षी, सगळं नीट होईल. पण हे थोडा वेळ दे देताना तिचा आत्मा हरवत चालला होता. एका रात्री सगळे झोपले होते. साक्षी उगाचच बाल्कनीमध्ये उभा होती. समोर शांत रात्र होती, पण तिच्या मनात वादळ होतं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. कोणत्याही आवाजाविना ती स्वतःला विचारत होती, मी चुकीचे काही केलं आहे का? लग्न म्हणजे फक्त देणं का? मला काही हक्क नाहीत का? दुसऱ्या दिवशी सकाळी तिने हसतमुखाने सगळं काम केलं. चहा दिला, नाश्ता केला, नवऱ्याला ऑफिसला पाठवलं. पण त्या दिवशी ती स्वतःसाठी एक निर्णय घेऊन उठली होती. तिने तिच्या जुन्या ऑफिसमध्ये ईमेल पाठवला. तिने तिच्या जुन्या ऑफिसमध्ये ईमेल पाठवला होता. तिला पुन्हा नोकरी सुरू करायची होती. तिच्या मैत्रिणीच्या साहाय्याने तिला एक वर्क फ्रॉम होम जॉब मिळाला. तिने ठरवलं, आता स्वतःसाठी वेळ काढायचा. सुरुवातीला घरच्यांनी विरोध केला. सासूबाई चिडल्या, घर सांभाळून तू काय नोकरी करणार? पण साक्षी आता मागं हटणारी नव्हती. ती म्हणाली, मी सगळं सांभाळीन, पण आता माझाही काही विचार होणं गरजेचं आहे. मला माझं अस्तित्व पुन्हा हवं आहे. हळूहळू सगळं स्थिर होत गेलं. घरच्यांनाही समजायला काही की समजलं की साक्षी फक्त सून नाही, तर एक व्यक्ती आहे, भावना असलेली, स्वप्न असलेली. ती तिच्या कामात रमली, स्वतःचा वेळ सांभाळताना शिकली. साक्षी आता शांत होती, कारण तिला स्वतःसाठी उभं राहता आलं होतं. शेवटी साक्षीसारख्या अनेक मुली आपलं घर, करिअर सोडून नव्या घरात जातात. सगळ्यांना खुश ठेवताना स्वतःच्या भावना बाजूला ठेवतात. पण हे कोणीच विचारत नाही, तू खुश आहेस का? संसार म्हणजे दोघांनी मिळून एकमेकांना समजून आधार देणं आणि दोघांचे अस्तित्व टिकवणं. भावना दुसऱ्यावर लादली जावी हे नात्याचं सत्य नाही. साक्षीच्या निर्णयातून हेच शिकायला मिळतं की स्वतःसाठी उभं राहणं म्हणजे स्वार्थ नाही.